शिर्डी लोकसभा निवडणुकीत महायुतीचा उमेदवार निवडून यावा याकरिता सर्वच प्रयत्न करत असताना महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचे हात बळकट करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठोपाठ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोपरगाव येथे जाहीर सभा घेतली. सभेला येण्यापूर्वी कोपरगाव तालुक्याच्या भाजपाच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांची नाराजगी दूर करून पारंपरिक राजकीय विरोधक असलेले अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे आणि माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांना एका मंचावर आणण्याची किमया उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी करून दाखविल्यानं कोपरगाव तालुक्यातून महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे मोठं मताधिक्य देऊ असे शब्द काळे आणि कोल्हे गटानं दिल्यानं सदाशिव लोखंडे यांच्या विजयावर शिक्कामोर्तब होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
मी आपल्याला साहेब खात्री देतो का कोपरगाव मतदारसंघामधून आम्ही सर्वजण महायुती म्हणून स्थानिक मुद्दे बाजूला ठेवून या ठिकाणी आपल्या खासदारांना त्या पूर्ण मतदारसंघामधून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. आणि आपण राज्यामध्ये काम करणारे आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांचे हात बळकट कसे होतील यासाठीच आमचे प्रयत्न राहतील असा शब्द या निमित्ताने आपल्याला देतो. जास्तीत जास्त मताधिक्य कोपरगाव मतदारसंघामधून कसे मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
13 तारखेला आपल्याला आपलं पवित्र मत खासदार लोखंडे साहेबांना द्यायचं, एवढा एक आपण धर्म पाळावा अशी मी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करते. कारण हे देशाचं नेतृत्व निवडण्याचं इलेक्शन आहे. पुन्हा पुन्हा सांगते, मोदीजी सक्षम नेतृत्व आहे देशाला, दुसरा चेहराही नाही तेवढा भक्कम. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे सगळ्यांकडून, आम्ही सगळेच व्यासपीठावर बसलेली मंडळी, समोर आपण सगळे मतदार बंधू आहात, मतदार राजा असतो, आपल्या हातात आहे की देशाचे पंतप्रधान कोणाला करायचं. म्हणून माझी अपेक्षा आहे, पुन्हा एकदा मी कळकळीची विनंती करते, माता भगिनींनाही करते की आपलं पवित्र मत 13 तारखेला आपल्याला धनुष्यबाण या चिन्हापुढे करून लोखंडे साहेबांना पुन्हा एकदा संधी द्यायची आहे.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.